नमस्कार, आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
नमस्कार. बिहारच्या राजकीय वर्तुळात सध्या मोठी खळबळ आहे. निवडणूक रणनीतिकार ते राजकारणी बनलेल्या Prashant Kishor यांनी आगामी विधानसभा निवडणूक न लढवण्याची घोषणा केली आहे. त्यांचा दावा आहे की हा निर्णय त्यांच्या नव्याने स्थापन झालेल्या JanSuraaj पक्षाच्या भल्यासाठी घेतला गेला आहे. 6 आणि 11 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानापूर्वी ही मोठी बातमी आहे. किशोर हे Tejashwi Yadav यांच्या राघोपूर मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी अटकळ होती, पण जेएसपीने त्यांच्याऐवजी दुसरे उमेदवार चंचल सिंग यांना उभे केले आहे. त्यांचे कारण स्पष्ट आहे, आवश्यक संघटन कार्यापासून आपले लक्ष विचलित होऊ नये. पण बातमी इथेच थांबत नाही. किशोर यांनी सत्ताधारी एनडीए आघाडीवरही जोरदार टीका केली आहे. जागा वाटपावरून आघाडीत पूर्णपणे अराजकता पसरली असल्याचा दावा करत त्यांनी मुख्यमंत्री Nitish Kumar हे परत येणार नाहीत अशी भविष्यवाणी केली आहे. जेएसपीच्या संस्थापकांनी एक महत्वाकांक्षी लक्ष ठेवली आहे. त्यांच्या मते 150पेक्षा कमी जागा मिळाल्यास तो पराभव मानला जाईल. ही धाडसी चाल यशस्वी होते की नाही हे लवकरच कळेल.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
JanSuraaj पक्षाचे संस्थापक Prashant Kishor यांचा बिहार विधानसभा निवडणुकीतून वैयक्तिकरित्या निवडणूक न लढवण्याचा निर्णय हे एक अत्यंत विचारपूर्वक केलेले मोठे राजकीय पाऊल आहे. राघोपूरमध्ये Tejashwi Yadav यांच्या विरोधात ते उभे राहतील अशा चर्चा असतानाही बुधवार 15 ऑक्टोबर 2025 रोजी पीटीआयला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्यांनी ही घोषणा केली. यातून स्पष्ट होते की एका जागेवरील विजयापेक्षा त्यांना दीर्घकाळ पक्षाची बांधणी करणे अधिक महत्त्वाचे वाटते. बिहारचे मूळ असलेले किशोर हे 2014च्या भाजपच्या प्रचारापासून ते 2015च्या Nitish Kumar यांच्या विजयापर्यंत अनेक मोठ्या पक्षांसाठी रणनीतिकार होते. 2022मध्ये ते राजकारणी बनले. त्यांच्या या बदलाचे पर्यवसान त्यांच्या भव्य पदयात्रेत झाले. 2 ऑक्टोबर 2022 रोजी पश्चिम चंपारण येथून सुरू झालेल्या या पदयात्रेत त्यांनी 3500 किलोमीटर अंतर चालत पार करून जात किंवा वंशवादावर आधारित नसलेला नवा राजकीय मंच तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी या आंदोलनाला JanSuraaj पक्षाचे रूप दिले. मागील 3 वर्षांपासून मुख्यमंत्री Nitish Kumar आणि राजदच्या जंगलराजवर त्यांची टीका हा त्यांच्या प्रचाराचा मुख्य विषय आहे. जेएसपीने सोमवार 13 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केलेल्या 65 उमेदवारांच्या दुसऱ्या यादीत त्यांचे नाव नव्हते, तेव्हाच त्यांनी राघोपूरसारख्या प्रतिष्ठित जागेवरून न लढण्याचा निर्णय घेतला होता. किशोर यांनी याचे कारण संघटन कार्यावर लक्ष केंद्रित करणे असे दिले आहे. एका मतदारसंघाच्या लढाईमुळे आपले लक्ष विचलित होईल असे त्यांचे म्हणणे आहे. या निर्णयामुळे ते एका उमेदवाराऐवजी पक्षाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत राहतील. राघोपूरमधील जेएसपीचे नवे उमेदवार चंचल सिंग यांना आता राजदचे तगडे नेते Tejashwi Yadav यांच्याविरोधात लढण्याचे मोठे आव्हान पेलावे लागणार आहे. या निर्णयावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. राजदने किशोर यांची खिल्ली उडवत त्यांनी लढाईपूर्वीच पराभव स्वीकारला असल्याचे म्हटले आहे, तर जदयूचे नेत्यांनी हा त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी अपमान असल्याचे म्हटले आहे. नवीन अपडेट किशोर यांच्या सत्तारूढ आघाडीबद्दलच्या स्फोटक दाव्यांवर आधारित आहे.
भाजप आणि जदयू यांच्यातील जागा वाटपाच्या वादामुळे एनडीएमध्ये पूर्णपणे अराजकता असल्याचा त्यांचा दावा आहे आणि त्यांनी Nitish Kumar हे मुख्यमंत्री म्हणून परत येणार नाहीत अशी भविष्यवाणी केली आहे. त्यांनी स्वतःच्या यशासाठी एक खूप मोठे लक्ष्य ठेवले आहे: 243 जागांच्या विधानसभेत 150पेक्षा जास्त जागा जिंकणे. 120 किंवा 130 जागा मिळाल्यासही तो पराभव मानला जाईल, असे त्यांनी म्हटले आहे. राजकीय विश्लेषक त्यांच्या या निर्णयाकडे जनसुराजला केवळ प्रादेशिक पक्ष न ठेवता एक खरा परिवर्तनकारी पर्याय बनवण्याच्या प्रयत्नाचे रूप म्हणून पाहतायत. त्यांचा उद्देश काही जागा जिंकण्याऐवजी बिहारला मुळापासून बदलणे असा आहे. राज्यात 6 आणि 11 नोव्हेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. 14 नोव्हेंबर 2025 रोजी येणारे निकालच Prashant Kishor यांचा हा डावपेच यशस्वी ठरतो की नाही हे सिद्ध करतील.